सामान्यपणे मुलगी आपल्या वडिलांसाठी खूप खास असते. मुलींना पापा की परी म्हटलं जातं. अशाच पापा की परी आणि तिच्या पप्पाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. एका बाबाने आपल्या लेकींच्या सुरक्षेसाठी असं काही केलं आहे की हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. आता हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या वडिलांनी आपल्या बायकोचे कपडे घातलेले आहेत. आता पुढे काय होतं बघा. मुली म्हटलं की पालकांना सर्वात जास्त टेन्शन असतं ते तिच्या सुरक्षेचं. बाहेर टपून बसलेले नराधम मुलींसोबत कधी काय करतील हे सांगू शकत नाही. तुम्हाला माहिती असेल, एखादी वस्तू खाली पडली की उचलण्यासाठी आपण वाकतो. काही वेळा आपल्या शरीराचा जो भाग दिसायला नको तो आपल्या नकळत दिसतो. आता हे या चिमुकल्यांना कसे समजावून सांगू? ती व्यक्ती वस्तू जमिनीवर टाकते आणि त्यानंतर कुणीही सामान्यपणे खाली वाकून बसून ती वस्तू उचलेल अगदी तशीच उचलते. यावेळी ड्रेस घालून सर्व काही दिसतं, त्यामुळे ती वस्तू उचलताना ती व्यक्ती पुन्हा जमिनीवर टाकते आणि आपला ड्रेस पायात जवळ खेचून मग खाली बसून ती व्यक्ती उचलते. मग या मुलींना तसंच शिकवलं जातं, त्यामुळे शरीराचा कुठलाही भाग दिसणार नाही. हा व्हिडिओ प्रचंड सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.